Akola तालुका एज्युकेशन सोसायटीला 50 वर्ष पूर्ण होत आहेत आणि या 50 वर्ष पूर्ण होत असताना या 50व्या वर्षामध्ये वंदनीय मधुकरराव पिचड साहेबांनी या ठिकाणी नियोजित काही कार्यक्रम प्राचार्य शेळके सरांनी या ठिकाणी सांगितलेले होते. मध्यंतरी साहेबांच्या आजारपणामुळे काही अडचणी झाल्या, परंतु कॉलेजचा कुठलाही कार्यक्रम किंवा जे ठरवून दिलेले जे पिचड साहेबांनी दिलेले होते सर सोनवणे सर, ते पूर्णपणे कार्यक्रम आजपर्यंत तंतोतंत त्या पद्धतीने सरांनी या ठिकाणी चालू ठेवलेले आहेत. त्याच्याबद्दल सरांचे खऱ्या अर्थाने या ठिकाणी मी आभार या ठिकाणी व्यक्त करतो. आज अगस्ती कला व वाणिज्य व दादासाहेब रुपदे महाविज्ञान akole या कार्यक्रमाच्या निमित्ताने वंदनीय लोकनेते मधुकरराव पिचड साहेब यांच्या पुतळ्याचे भूमिपूजन तसेच या ठिकाणी 10वी आणि 12वी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार या कार्यक्रमासाठी आवर्जून या ठिकाणी उपस्थित असलेले राज्याचे जलसंपदा मंत्री तथा नगर जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय आमदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब नुकतेच आपल्या सर्वांना या ठिकाणी अतिशय व्यस्त वेळ होता, परंतु त्यांनी सांगितलं आणि त्यांना मी आमंत्रित केलो. आम्ही सर्व कमिटी गेलो होतो आमंत्रित करायला आणि आमंत्रित केल्यानंतर त्यांनी सांगितलं का पिचड साहेबांच्या पुतळ्याच्या भूमिपूजनाचा कार्यक्रम आहे, मी 5 मिनटं का होईना त्या ठिकाणी येऊनच जाईल. त्या या ठिकाणी आवर्जून आले, त्यांचे मनापासून या ठिकाणी आभार या ठिकाणी व्यक्त करतो, ऋण व्यक्त करतो. तसेच आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने माननीय प्रोफेसर डॉक्टर सोनवणे सर कुलगुरू यांना आपण यापूर्वी देखील कार्यक्रमाच्या निमित्ताने आयोजित केलं होतं. माझ्या मते तो आमचा IT सेक्टरमधला AIचा तंत्रज्ञानवरचाच कार्यक्रम होता आणि त्या AIच्या तंत्रज्ञानाच्या याच्यावरती आपण या ठिकाणी निमंत्रित होता, परंतु तब्येतीच्या व्यस्त अडचणीमुळे आपण येऊ शकला नाही सर. परंतु एक आम्ही म्हणतो की काहीतरी योग आहेत साहेबांचे आणि तुमचे देखील, का साहेबांना खऱ्या अर्थाने ज्यावेळेस सावित्रीबाई फुले विद्यापीठाचा जीवनगौरव पुरस्कार या ठिकाणी दिला आणि ते देत असताना आपण प्रकुलगुरू म्हणून त्या ठिकाणी म्हणण्यापेक्षा आपणच तो सर्व काही कार्यक्रम या ठिकाणी साहेबांचा कार्यक्रम, साहेबांना जी काही या ठिकाणी जो सन्मान दिला त्या सन्मान देत असताना आपला बहुमूल्य वाटा होता आणि त्या वाट्याच्या निमित्ताने पुन्हा एकदा साहेबांच्या या दुःखद निधनानंतर आम्ही पुतळ्याचं अनावरण करायचं असं मागच्या या बैठकीमध्ये असं ठरलं. आदरणीय सावंत साहेबांनी त्या ठिकाणी अध्यक्षस्थानी असताना भूमिका मांडली आणि योग्य पद्धतीने आज परत एकदा साहेबांच्या या कार्यक्रमासाठी सोनवणे सर आपण या ठिकाणी आलात. खरोखर मनापासून तुमचे मनापासून खूप खूप आभार या ठिकाणी व्यक्त करतो साहेब. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय दशरथजी सावंत साहेब तसं म्हणायला गेलं तर राजकारणातील व पिचड साहेबांच्या बरोबरचे, परंतु दोन विचारांचे, पिचड साहेबांचा एक विचार, परंतु सावंत साहेबांची विचारधरणी वेगळी. परंतु तालुक्यातील ज्या ज्या घडामोडी असतील, पाण्याचं कारण राजकारण असू द्या, विकासाचं राजकारण असू द्या, परंतु मनामध्ये कुठेही कधीही कुठं कटुता वागली नाही. कधीही कुठल्याही व्यासपीठावरती आदरणीय दशरथ साहेबांचं नाव या ठिकाणी वंदनीय पिचड साहेब नेहमीच या ठिकाणी उल्लेख करायचे. आणि त्यातल्या त्यात निळवंड्याचे उच्चस्तरीय कालवे म्हटले तर निळवंडा प्रश्न निघाल्यावरती प्रामुख्याने बाकी कोणाचं नाव निघालं आमच्यापैकी माहीत नाही, परंतु सावंत साहेबांचं नाव 100% त्या ठिकाणी निघायचं. अशा या कार्यक्रमाच्या निमित्ताने एक साहेबांच्या पुतळ्याचं अनावरण, परंतु त्याचबरोबर या ठिकाणी साहेबांच्या बरोबरीने आपण एक अतिशय चांगली कामगिरी या ठिकाणी या तालुक्यामध्ये कामगिरी करत असताना साहेबांच्या बरोबरीने जी काही कामगिरी केली या तालुक्याला पुढे नेण्यामध्ये आपलाही मोठा वाटा आहे. अशा कार्यक्रमाला आपण या ठिकाणी उपस्थित झालात साहेब, मनापासून आपले देखील या ठिकाणी व्यासपीठावरून आभार या ठिकाणी व्यक्त करतो. तसेच आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित असलेले आदरणीय ट्रस्टी गिरिराज जाधव साहेब, आदरणीय वैद्य सर, त्याचबरोबर सोनवणे सर, संस्थेचे अध्यक्ष दातीर साहेब, आणि खऱ्या अर्थाने एक अध्यात्मामध्ये साहेबांनी या ठिकाणी गगनगिरी महाराजांना या ठिकाणी गुरु मानलेलं होतं आणि तालुक्यात आले तर या ठिकाणी सुभाषपुरी महाराज आणि योगी केशवबाबा महाराजांना या ठिकाणी भेटल्याशिवाय कुठेही ज्यावेळेस राजकारणाच्या पलीकडे गेल्यानंतर आध्यात्मिक क्षेत्रामध्ये या ठिकाणी ही सर्व मंडळी निश्चित या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित आहेत. महाराज, आपलं खरोखर मनापासून पुन्हा एकदा या ठिकाणी आभार व्यक्त करतो. तसं पाहिलं तर या ठिकाणी हे राजकीय व्यासपीठ नाही आहे. राजकीय याच्याकरता नाही आहे की आज जे काही कार्यक्रम सुरू आहेत ते कार्यक्रम सुरू असताना या अकोला कॉलेजच्या माध्यमातून एकीकडं साहेबांचे जे काही गेले 40-50 वर्ष या ठिकाणी हा तालुका उभा करत असताना ज्या या घडामोडी घडलेल्या आहेत, वास्तविकरित्या आपण या ठिकाणी स्क्रीनवर बऱ्याच जणांनी या ठिकाणी अगोदर पाहिलं असेल का स्क्रीनवर देखील या ठिकाणी सांगितलं गेलं. या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी दाखवत असताना सुरुवातीला ज्यावेळेस 1970 साली 72 साली ज्यावेळेस पिचड साहेब या ठिकाणी या तालुक्यामध्ये प्रथम सभापती म्हणून या ठिकाणी सुरुवात केली, त्याच्या अगोदर 70 साली या ठिकाणी सामान्य कार्यकर्ता म्हणून सुरुवात केलेली, काम करायला सुरुवात केली असेल. आणि ही सुरुवात करता करता या ठिकाणी ज्या akole तालुक्याला दुष्काळी तालुका म्हणून खऱ्या अर्थाने संबोधायचं, तो आज या ठिकाणी सुजलाम सुफलाम झालेला तालुका आम्हाला या ठिकाणी पाहायला भेटतोय. खऱ्या अर्थाने या कार्यक्रमासाठी अनेक मान्यवर खऱ्या अर्थाने व्यासपीठासमोरील अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत, त्या सर्वांचे मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. खऱ्या अर्थाने बोलण्यासारखं खूप आहे, परंतु दोनच उदाहरणं देणार नाहीत. माझ्या अगोदर मला माझ्या माहितीप्रमाणे सरांना जास्त वेळ भेटावा म्हणून मी या ठिकाणी थोडक्यातच मनोगत व्यक्त करतोय. आणि खऱ्या अर्थाने या सर्वच मान्यवर, आपण सर्व मान्यवर असतील, व्यासपीठावरील मान्यवर असतील, हे सर्व या ठिकाणी कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित झालेले आहेत. यांचे सर्वांचे आभार मानण्यासाठी खऱ्या अर्थाने मी या ठिकाणी उभा आहे.
तसं पाहायला गेलं तर 1972 साली सभापती झाले. सभापती झाल्यानंतर ज्या पद्धतीने या तालुक्यातील ग्रामीण भागामध्ये रोजगार हमीचे कामं घेऊन जाऊन गाव तिथं बंधारा, गाव तिथं रस्ता, गाव तिथं पाझर तलाव, KTVR किंवा त्या ठिकाणी पाणी साठवण्याचे कामं हे त्या ठिकाणी घ्यायचं उद्दिष्ट त्या ठिकाणी ठरवलं. आणि बघता बघता या ठिकाणी आपण बघतो मग मोठमोठे धरणं झाले असतील, MI tank झाले असतील, त्याच्यानंतर या ठिकाणी गावांपर्यंत पाझर तलाव निर्माण झाले असतील. याच्याही उपरांत ज्यावेळेस आपण म्हणतो की मोठं धरणं झाले परंतु नदी कोरडी होती, या नदीवरती संपूर्ण शृंखला छोट्या छोट्या KTVRची शृंखला या ठिकाणी तयार झाली. मग ते आढळ्या असू द्या, मुळा विभाग असू द्या किंवा प्रवरा विभाग असू द्या. तसं जर पाहिलं तर प्रवरा विभागामध्ये सांगायला गेलं तर आज भंडारा धरण झालेलं आहे ब्रिटिशांच्या कालखंडामध्ये. ब्रिटिशांच्या कालखंडात धरण झाल्यानंतर आपला जो थेट जी नदी वाहते, शासनाकडे जर शासकीय पातळीवर जर म्हटलं तर त्याला आपल्याला या ठिकाणी कॅनल म्हटलं जातो. आणि मग अशा कॅनलमधून खऱ्या अर्थाने या ठिकाणी बंधारे बांधले कसे गेले पाहिजेत. सर्वसामान्य माणसांना बरोबर घेतलं, पाण्याची पातळी खऱ्या अर्थाने खाली गेल्यानंतर त्या ठिकाणी पाणी उपलब्ध झालं पाहिजे, शेतीला पाणी उपलब्ध झालं तरच खऱ्या अर्थाने या भागातील शेतकरी या ठिकाणी समृद्ध होऊ शकतो. शेतीतून समृद्ध झाल्यानंतर शिक्षण असेल, त्याचबरोबर इतर व्यवसाय असतील, हे या ठिकाणी पुढे जातील. या उद्देशाने खऱ्या अर्थाने या ठिकाणी हा तालुका पाण्याने समृद्ध करायच्या दृष्टिकोनातून साहेबांनी सुरुवात केली. करता करता या ठिकाणी आपण बघतोय की लोकांचा सहभाग, लोकांना ज्या ठिकाणी सहभाग घेतला असेल, लोकांना बरोबर घेतला असेल आणि हे सर्व बरोबर घेऊन खऱ्या अर्थाने ह्या सर्व तालुक्याची मतदारसंघाची बांधणी या ठिकाणी पार पडलेली आहे. हे पार पडत असताना मगाशी आदरणीय विखे साहेबांनी या ठिकाणी याचा उल्लेख केला आणि नवीन तंत्रज्ञानाचा उल्लेख केला. त्याबद्दलचं वंदनीय पिचड साहेबांचं एक उदाहरण फक्त या ठिकाणी सरांना सांगू इच्छितो का 2013ला शेवटचा मंत्रिपदाचा कालखंड होता साहेबांचा आणि त्या 2013च्या कालखंडामध्ये या ठिकाणी आपण बघतो का बरेच वेळेस चर्चा पेपरमध्ये बातम्या येतात का आदिवासी विभागासाठी मगाशी आमच्या यशवंतराव बाळेंनी सांगितलं का पूर्वीच्या काळी ज्यावेळेस देशाचे राज्याचे मुख्यमंत्री माननीय आज शरदचंद्र पवार साहेब होते, त्यांनी ज्यावेळेस या ठिकाणी नंदुरबार सारख्या अतिदुर्गम भागात गेले आणि त्या ठिकाणी गोरगरीब आदिवासींची दुरावस्था पाहिली, त्यावेळेस पिचड साहेबांनी त्यांनी सांगितलं का मधुकर यासाठी काहीतरी करणं गरजेचं आहे, काय करायचं असेल ते कर, पण त्या ठिकाणी योजना आख आणि ती योजना आखून त्यांच्यापर्यंत योजना पोहोचली पाहिजे, यांचं दारिद्र्य दूर केलं पाहिजे, या दृष्टिकोनातून योजना आखायची. तर त्यावेळेस त्यांनी त्या ठिकाणी ठरवलं का आदिवासींचं बजेट जर वेगळं झालं तर आदिवासी मंत्री म्हणून ज्या ज्या गोष्टी आहेत इकडं तिकडं दुसऱ्याकडे कोणाकडे जाण्यापेक्षा त्या त्या विभागातील आदिवासी आमदार असतील, या आदिवासी आमदारांना या ठिकाणी तो निधी त्यांच्या माध्यमातून देऊन थेट गाव पातळीपर्यंत त्यांच्या विकासाच्या योजना आहेत, त्या या विकासाच्या योजना पुढे जाऊ शकतात. परंतु हे सगळं झालं, परंतु पुढं परत या ठिकाणी आपण बघतो का कालांतराने या ठिकाणी बातम्या येतात का आदिवासी विभागाला या ठिकाणी 7,000 कोटीचं बजेट भेटलं, परंतु काही भागांमधील आदिवासींची दुरावस्था तीच आहे. किंवा या ठिकाणी शिक्षणामध्ये या ठिकाणी बोललं जातं की आदिवासींकरता बजेटवरती एवढा खर्च होतो, परंतु शिक्षणाच्या बाबतीतली जी अडचण आहे ती अडचण तशीच आहे. या पद्धतीच्या ज्यावेळेस बातम्या आल्या त्यावेळेस साहेबांनी या ठिकाणी भूमिका घेतली.
का जो पूर्वीचा पेसा कायदा होता, हा पेसा कायदा या ठिकाणी पुन्हा एकदा त्याला या ठिकाणी नूतनीकरण केलं पाहिजे. बऱ्याच वेळेस या ठिकाणी आपल्या विभागामध्ये बऱ्याच जणांना वाटतं का पेसा कायदा म्हणजे काय, पेसा कायद्याच्या अनुषंगाने या ठिकाणी काय कोणावरती अन्याय होतो, कोणावरती न्याय होतो, या सर्व गोष्टी आपल्या सर्वांसमोर या ठिकाणी चर्चा वेगवेगळ्या पाहायला भेटतात. परंतु पेसा कायद्याची निर्मिती करत असताना त्यामागं मी पाहिलं का त्यावेळेस हे खातं जे होतं ते जयंत पाटील साहेबांकडे या ठिकाणी ग्रामविकास खातं त्यावेळेस त्यांच्याकडे होतं. परंतु साहेबांनी त्यावेळेस स्वतः या ठिकाणी सांगितलं का जयंतराव, मला ते या ठिकाणी आदिवासी विभागाचं माझ्याशी संलग्न खातं आहे, त्या खात्याचं पूर्णपणे हा ग्रामविकासकडे जर विषय असेल पेसाचा, परंतु मला पेसा कायद्यामध्ये या ठिकाणी पुरेपूर भविष्यात या ठिकाणी याच्यावरती काम करायचं आहे आणि हे काम करत असताना त्या आदिवासींमधल्या ज्या अडचणी आहेत त्या दूर करायच्या दृष्टिकोनातून काम करायचं आहे. ते जयंत पाटलां साहेबांनी मंत्रिमंडळामध्ये ठेवलं, सर्वांनी होकार दिला आणि होकार दिल्यानंतर सर्वच विभागाचे जे सचिव असतील या सचिवांच्या बैठका घेऊन ते खात्यांवरचं काम सुरू झालं. काम सुरू होत असताना सर त्याच्यामधली एक महत्त्वाची भूमिका होती का गडचिरोलीसारखा भाग आहे किंवा नंदुरबारसारखा भाग आहे, या भागामध्ये जर गेलो तर त्या भागामध्ये त्या स्थानिक आमची जी काही आदिवासी बांधव आहेत त्यांच्या त्यांच्या भाषेत, मग इकडे जर आम्ही नंदुरबारकडे गेलो तर तिकडं आपण वेगळी भाषा बोलली जाते, पावरा भाषा बोलली जाते, किंवा या ठिकाणी गडचिरोलीला गेलो तर तिथं गोंडी भाषा बोलली जाते. असे भाषांचे अंतर असताना ज्यावेळेस आम्ही बघतो का आदिवासी विभागाकडून किंवा राज्य शासनाकडून येणारा GR किंवा शिक्षणाच्या बाबतीतला येणारा कागद या ठिकाणी मराठीत येतो किंवा इंग्रजीत येतो, मोस्टली तर जिल्हा परिषद म्हटलं तर मराठीतच आमच्याकडे काम केलं जातं. पण अशा वेळेस या ठिकाणी असताना घरी गेल्यानंतर तो मुलगा जो आहे तो घरी गेल्यानंतर गोंडी भाषा असेल किंवा पावरी भाषा असेल किंवा भिल्ल भाषा असेल, या सर्व भाषांमध्ये तो गुंतलेला राहायचा. मग शाळेत आल्यानंतर त्या 3 ते 4 तासाचा कालावधी त्या ठिकाणी मराठी आणि परत त्या इतर भाषा यांच्यामध्ये जे काही गल्लत व्हायची किंवा शासनाचा ग्रामपंचायतीमध्ये येणारा GR असेल तर तो GR यायचा, तो मराठीत यायचा, इंग्रजीत यायचा, परंतु त्या शासनाबाबतीत त्या लोकांपर्यंत अप्रोच व्हावा या दृष्टिकोनातून खऱ्या अर्थाने या ठिकाणी धोरण घेतलं का पेसा अंतर्गत त्या गावातील मधील जे प्रामुख्याने 13 पदे, ते 13 पदाचे संवर्ग जे आहेत, मग ते या ठिकाणी ग्रामसेवक असतील, तलाठी असतील, अंगणवाडीच्या मदतनीस असतील, त्याचबरोबर या ठिकाणी आपण म्हणतो तसे आरोग्याचे अधिकारी असतील, त्या ठिकाणी कृषीचे अधिकारी असतील, या 13 संवर्गातील जी पदं होती गाव पातळीवरची, ती गाव पातळीची पदं या ठिकाणी पेसा अंतर्गत या ठिकाणी घेतली. आणि या पेसा अंतर्गत घेत असताना त्या ठिकाणी ठरवलं काय का जो स्थानिक भाषेतील आदिवासी बांधव जो या ठिकाणी शिकलेला आहे, ज्याला द्विभाषिक आपण म्हणतो, असा हा द्विभाषिक त्या ठिकाणी निवडला गेला तर खऱ्या अर्थाने गावाचा आणि या लोकांचा विकास खऱ्या अर्थाने पुढे जाऊ शकतो. या अनुषंगाने त्यावेळेस पेसा कायद्याची खऱ्या अर्थाने सुरुवात झाली आणि या पेसा कायद्यामुळे खऱ्या अर्थाने आज आपण बघतो का अनेक ग्रामीण भागामध्ये जे शासनाचे GR असतील त्या शासनाचे GR असू द्या या शिक्षण विभागाचं कामकाज असू द्या, हे देखील खऱ्या अर्थाने ज्यावेळेस शाळेमधला मुलगा द्विभाषिक शिक्षक असल्यानंतर त्याला दोन्ही भाषा समजून सांगतो आणि त्यावेळेस या ठिकाणी त्या मुलांची प्रगती वाढताना या ठिकाणी खऱ्या अर्थाने दिसते. आणि हे काम अतिशय प्रामुख्याने काम साहेबांच्या शेवटच्या मंत्रिपदाच्या कालखंडामध्ये या ठिकाणी झालेलं आपल्याला पाहायला भेटतंय. आणि हे काम करत असताना खऱ्या अर्थाने संपूर्ण राज्यातील आदिवासी बांधव असतील किंवा सर्वसामान्य शेतकरी असेल यांच्या बाबतीतलं जर काम म्हटलं तर अनेक कामं खऱ्या अर्थाने या ठिकाणी सांगितले जातात. आम्ही तालुक्यात बघत असताना आम्ही म्हणतो, सगळेजण आम्ही म्हणतो का आदिवासींचे कायवारी होते, परंतु साहेब दशक्रियाच्या निमित्ताने ज्यावेळेस आम्ही बघितलं अनेक लोक या ठिकाणी आलेत. अनेक लोक येत असताना त्या ठिकाणी हर्षवर्धन पाटील साहेब मला या ठिकाणी साहेबांच्या याच्यानंतर भेटायला आले होते. तर ते म्हणे तुम्ही साहेबांना एका छोट्या याच्यात अडकून ठेवू नका. त्या काळी ज्यावेळेस राज्य शासनाला 1984 साली राज्य शासन दूध या ठिकाणी वाटप करत होतं आरेच्या माध्यमातून, त्या आरेच्या माध्यमातून या ठिकाणी दूध वाटप कशा पद्धतीने होतं, कुपन पद्धतीने होतं. का प्रत्येकाला रोज जेवढं दूध लागतं ते दूध या ठिकाणी 2 बाटल्या 4 बाटल्या त्या ठिकाणी आरेच्या केंद्रावरती जायचं, तिथं सांगायचं की तो आम्हाला उद्याला 2 लिटर दूध लागते, 1 लिटर लागते, आणि त्याच्या पद्धतीचं ते कुपन सिस्टम होती. ती 1984 नंतर ती कुपन पद्धती काढून या राज्याचं आदिवासी विकास मंत्रीबरोबर या ठिकाणी दुग्ध विकास मंत्रीपद घेतलं. या दुग्ध विकासाच्या बरोबर 1990 साली जागतिक बाजारपेठ अर्थीकरण या ठिकाणी जाहीर झालं. या जाहीर झाल्यानंतर संपूर्ण राज्यामध्ये या ठिकाणी दुग्ध व्यवसायाच्या माध्यमातून शेतकऱ्याला या एकीकडे आपण म्हणतो का ग्रामीण भागामध्ये दुधाचा व्यवसाय भेटला का दुधाच्या माध्यमातून 2 पैसे कुटुंबात येऊ शकतात, हे खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी धोरण घेतलं. त्याचबरोबर एक ज्यांना दूध लागतंय अशा मोठ्या गाव शहरांमधली एक बाजारपेठ आरेच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने या ठिकाणी खुली करण्यात आली. एवढे मोठमोठे कामं घेत असताना नक्कीच या ठिकाणी आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्याला सर्वांना या निमित्ताने एवढंच सांगू इच्छितो का सर आपण पुन्हा एकदा या कार्यक्रमासाठी आलात, मनापासून आपले सर्वांचं स्वागत करतो. गुणवंत विद्यार्थ्यांच्या बाबतीत नक्कीच सांगितलं गेलं पाहिजे का ज्यावेळेस ही संस्था स्थापन करत असताना वंदनीय पिचड साहेब असतील, त्याचबरोबर या ठिकाणी दादासाहेब रुपते साहेब असतील, सर्वच जुनी जाणती मंडळी असतील, यांनी या ठिकाणी या ग्रामीण भागामध्ये या आदिवासी तालुक्यामध्ये दूरदर्गांपर्यंत या ठिकाणी एकीकडे मुलं शिकतील परंतु मुलींचं काय या दृष्टिकोनातून खऱ्या अर्थाने या ठिकाणी आपण बघतो का या विद्यालयांची खऱ्या अर्थाने निर्मिती झाली. ही निर्मिती होत असताना यथायोग्य सरांना मी निकाल झाला, 10वीचा निकाल झाला, 12वीचा निकाल झाला आणि शेळके सरांनी मला अतिशय चांगल्या पद्धतीने सांगितलं, भाऊ यावर्षी जर पाहिलं तर सर्वात जास्त पहिल्या क्रमांकावर कोण असतील तर मुलींचा क्रमांक आहे. हे आवर्जून या निमित्ताने सांगतो का खरोखर जो साहेबांना अभिप्रेत असलेला तालुका आहे का मुलींनी म्हणजे एक मुलगी जर शिकली तर ते कुटुंब खऱ्या अर्थाने या ठिकाणी पुढं उद्धारलं जातं, पुढं नेलं जातं. अशा पद्धतीने या ठिकाणी आपण पाहतो का या सर्व विद्यार्थ्यांचा सत्कार या ठिकाणी होतोय. त्या गुणवंत विद्यार्थी विद्यार्थिनींचा आज या ठिकाणी सत्कार करत असताना नक्की त्यांना खूप खूप शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. सर्व पालक या सत्कारास पात्र आहेत, त्यांचे देखील आभार या ठिकाणी व्यक्त करतो. माझं लांबलेलं मनोगत असेल ते त्या ठिकाणी थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.